नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Palus येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलच्या इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी कुमारी मधुरा रविकिरण शिंदे व कुमारी श्रावी श्रीशैल खारगे यांनी स्केटिंगमध्ये नवा विक्रम नोंदवत शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या उपक्रमात ईश्वरपूर व पलूस येथील स्पर्धकांनी सलग 1 तास 26 मिनिटं न थांबता व पाणी न पिता स्केटिंग करत हा विक्रम केला असून हा विक्रम गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसाठी नोंदवण्यात आलाय. यापूर्वी कुमारी मधुरा शिंदे हिने स्केटिंगमध्ये गोल्ड व ब्रान्झ मेडल पटकावून आपली गुणवत्ता सिद्ध केले. या उल्लेखनीय यशासाठी त्यांना प्रशिक्षक विकास औटे सर, संस्थेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी पुदाले, नगराध्यक्षा व शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी पुदाले, प्राचार्य GB Dubal, समन्वयक बंदिनी देशमुख, क्रीडा शिक्षक पंकज जाधव, आजोबा गजानन शिंदे तसेच वडील रविकिरण शिंदे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल शाळा परिसरातून तसेच पालकवर्गातून मधुरा व श्रावी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Ishwarpur.